नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की तुम्हाला English एक्झाम मध्ये, कोणत्या पण एक्झाम मध्ये इंग्लिशचा स्कोर कसा काय वाढवता येईल ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं, चॅनल सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला प्रेस करायचं. आपल्याकडे सगळ्यात सरसेवा एक्झामवर सध्या ऑफर सुरू आहे आणि त्या ऑफरचे सगळे प्राइसेस किती झालेले आहे. कोणती पण बॅच जॉईन करा, एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत ती बॅच दोन हजार रुपयामध्ये अवेलेबल आहे. P Y Q analysis, test series, e book notes आपण सगळं काही या बॅच मध्ये कव्हर कव्हर करतो. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर रेकॉर्डेड सुद्धा तुम्हाला बघायला मिळतं. या सगळ्या फॅसिलिटी सोबत ही बॅच टू थाउजंड रुपयामध्ये आली आहे. तुम्ही ज्या पण एक्झामला क्वालिफाय करता, ज्याच्या एलिजिबिलिटीला क्वालिफाय करता, त्या एक्झामसाठी तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आता आपण बघूया की English मध्ये तुम्हाला एक्झॅक्टली मार्क्स वाढवायचे कसे. मला सांगा, English मध्ये क्वेश्चन्स येतात कोणते कोणते? सिलेबस, सॉरी, सिलेबस मध्ये टॉपिक्स कोणते कोणते येतात सगळ्यांना माहितीच आहे, है ना? Parts of speech, indirect speech, म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट किंवा रिपोर्टेड स्पीच, एकच झाले हे सगळे नाव, है ना? कन्फ्युज झाले का तुम्ही? डायरेक्ट इनडायरेक्ट, रिपोर्टेड स्पीच किंवा बाकी जे पण चार नाव आहेत, है ना? कोणतं पण असो, तुम्ही ते क्लिअर असले पाहिजे की कशाचं काय नाव आहे. ठीक आहे. आता मेन गोष्ट म्हणजे आपल्याला टॉपिक्स टोटल करायचे किती, हार्डली पाच किंवा सहा टॉपिक करायचे, पण मार्क्स किती मिळतात? डबल मार्क्स मिळतात. का बरं? कारण की एक वेळा का तुम्ही एक वेळा रीड करून गेले तर तुम्ही जर चांगल्या चांगल्याने अभ्यास करून गेले तर तो मार्क्स तुमच्याकडनं कोणीच नाही काढून घेणार. सगळ्यात इम्पॉर्टंट कोणता आहे? व्हॉइस, है ना? त्यानंतर रिपोर्टेड स्पीच, ठीक आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट झाला आपण, ठीक आहे. त्यानंतर आयडम्स अँड फ्रेजेस, है ना? मग मला सांगा, आयडम्स अँड फ्रेजेस मध्ये तर फक्त लर्नच करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे, सी तुम्ही आता मी जेव्हा आपण जसं की न्यू बॅच स्टार्ट केली आहे, सगळ्यांना माहितीच आहे इंग्लिशची न्यू बॅच स्टार्ट, ज्यांना नाही माहिती आहे सांगते, इंग्लिशची न्यू बॅच स्टार्ट झालेली आहे. त्या न्यू बॅच मध्ये आपण सगळ्यात स्टार्टिंग कशापासून करतो? पार्ट्स ऑफ स्पीच पासून करतो आहे. पार्ट्स ऑफ स्पीच किती आहे total? Eight parts of speech आहे. त्यानंतर मग आपण व्हॉइस टेन्सेस घेतो, मग व्हॉइस घेतो. व्हॉइस प्लस टेन्सेस दोन्ही एकच येते, एक तर टेन्सचा क्वेश्चन येतो नाही तर व्हॉइसचा क्वेश्चन येतो, राईट? टेन्स हे झाल्यावर आपण टेन्स व्हॉइस घेतो, मग डायरेक्ट इनडायरेक्ट बाकी सगळं घेतो. याच्यात मेन काय आहे? जंबल जंबल जम्बल्ड सेंटेन्सेस जे दिलेले असतात ते पण आजकाल इम्पॉर्टंट येतात. म्हणजे की काय, हे काय असतं तर चार ते पाच सेंटेन्सेस दिले असतात, त्या सेंटेन्सचा एक पॅराग्राफ तयार करावा लागतो आणि तो पॅराग्राफ मिनिंगफुल असला पाहिजे. पॅराग्राफ कसा असला पाहिजे? मिनिंगफुल असला पाहिजे. ठीक आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात पहिले जोपर्यंत तुमचं पार्ट्स ऑफ स्पीच आणि टेन्स या दोन गोष्टी तुमच्या चांगल्या आणि एकदम कॉन्फिडन्सनी कव्हर होणार नाही तोपर्यंत तुमचा हा चौथा टॉपिक चांगला होणार नाही किंवा बाकीचे पण होत, कारण की तुम्हाला कळलं पाहिजे की तिथे ते पास्ट मध्ये बोललेले आहे, फ्युचर मध्ये बोलले, प्रेझेंट मध्ये बोलले आहे, त्यानुसार आपण लाईन लावू त्या सेंटेन्सची. सपोज एखादी गोष्ट अगोदर बोललेली आहे त्याच्यानंतरच दाखवलं की मी वर्गात गेली, त्यानंतर असे असे झाले, त्यानंतर शाळा सुटली, असं काही झालं, असं सपोज आपल्याला बोलायचं. त्यासाठी आपल्याला समोरच्याला गेलीसाठी पास्ट टेन्स, मग फ्युचर मध्ये हे झालं. तर जम्बल्ड सेंटेन्ससाठी तुम्हाला टेन्सेस येणं जास्त जरुरी आहे. पार्ट्स ऑफ स्पीच टेन्सेस साठी पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे प्रत्येक एकमेकावर डिपेंड आहे. एवढ्या गोष्टी जरी तुम्ही केल्या तर तुम्हाला क्लोज टेस्ट एक एक्स्ट्रा असतं जे की तुमच्याकडनं क्लोज टेस्ट ही फक्त आणि फक्त प्रॅक्टिसनीच तुम्हाला येते. क्लोज टेस्ट म्हणजे काय राहतं, एका पॅराग्राफ मध्ये चार ते पाच फिल इन the blanks येतात, त्या फिल इन the blanks मध्ये तुम्हाला योग्य वर्ड सुचवावं लागतो, हा ना. तर एवढे हे जे पाच टॉपिक आहेत याच्यावर क्वेश्चन येत नाही म्हणून मी दिलेलं नाही. क्वेश्चन येतात या पाच वर. जर तुम्ही हे पाच कराल, तुम्हाला ज्या पण प्रकारे करायचं तुम्ही करू शकता, पण ज्या प्रकारे मी सांगितलं ते कराल तर थोडंसं बेसिक पासून सगळं कव्हर होणार. हे मग हे लाईन वाईज जाल तर तुम्हाला कसं रट्टाफिकेशनची गरज पडणार नाही. ठीक आहे. क्लोज टेस्ट तुम्ही जितकं जास्त टेस्ट सिरीज द्याल किंवा प्रॅक्टिस कराल फक्त टॉपिक टेस्ट देऊन, तेव्हा पण क्लोज टेस्ट होणार. जितकं जास्त रिडिंग पॉवर वाढणार. हे येणार कधी, जेव्हा जर तुमची रिडिंग जास्त असेल, तुम्हाला क्वेश्चनचे वर्डचे मिनिंग समजत आहे तर तुम्हाला क्लोज टेस्ट थोडीशी इझी जाते. त्यासाठी प्रॅक्टिस शिवाय दुसरा पर्याय नाहीये. ठीक आहे. आणि पार्ट्स ऑफ स्पीच त्यासाठी इम्पॉर्टंट आहेच, कारण की फिल इन the blanks मध्ये तुम्हाला नाउन पाहिजे की वर्ब पाहिजे हे पण तुम्हाला कळलं पाहिजे. ठीक आहे, की जिरंड पाहिजे हे पण कळलं पाहिजे. हा फरक पूर्ण बेसिक मधूनच कव्हर होतो. तर जर तुम्हाला बॅच पण जॉईन करायचं असेल तर आपल्याकडे सध्या न्यू बॅचेस सुरू झालेले मीच घेते आहे. कोणाला पण जॉईन करायचं असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची. चला, जर आता असा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.